मैला वाहून नेण्यासाठी Kolhapur शहराच्या अनेक भागात ड्रेनेज लाईन टाकण्यात आली आहेत, पण या ड्रेनेज लाईनच्या चेंबरची झाकणं योग्य पातळीवर नाहीत. काही ठिकाणी चेंबरची झाकणं एकदम वर आहेत तर काही ठिकाणी रस्त्यापेक्षा खाली आहेत, त्यामुळं गाडी आदळून अपघात होऊ शकतो. वास्तविक ड्रेनेज लाईन टाकताना आणि नवीन रस्ता बनवताना चेंबरचं झाकण आणि रस्त्याची पातळी यामध्ये फरक असता कामा नये, पण कुठं वर आलेलं झाकण तर कुठं रस्त्याखाली गेलेलं झाकण यामुळं वाहन चालक वैतागले आहेत. Kolhapur शहराचा काही उपनगरांचा भाग वगळता अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकण्यात आली आहे. ड्रेनेज लाईनचं चोकअप काढण्यासाठी रस्त्याच्या लेवलवर चेंबर आणि झाकण असणं गरजेचं आहे. Kolhapur शहरात दोनशे सत्तर किलोमीटर लांबीची ड्रेनेज लाईन असून सुमारे तीस हजार चेंबर आणि झाकणं आहेत. नवीन रस्ता केल्यानंतर बऱ्याचदा रस्त्याची उंची वाढते, त्यावेळी चेंबर आणि झाकणाची उंची रस्त्याच्या बरोबरीनं करावी लागते. मात्र बरेच ठेकेदार रस्त्याचं काम करताना ड्रेनेजचं चेंबर किंवा झाकण उचलून घेत नाहीत. वास्तविक महापालिकेनं एक झाकण रस्त्याच्या लेवलला घेण्यासाठी प्रत्येकी चार हजार दोनशे रुपये दर निश्चित केलाय. Kolhapur शहरात गेल्या पाच वर्षात जे नवीन रस्ते झाले त्या रस्त्यांवरील चेंबरची झाकणं रस्त्याच्या बरोबरीनं नाहीत. काही ठिकाणी ड्रेनेजचं झाकण खूपच वर आहे, त्यावर आपटून मोठा अपघात होऊ शकतो. तर शहराच्या काही भागात ड्रेनेज चेंबरची झाकणं रस्त्याच्या खाली आहेत, त्यामुळे एखादा खड्डा असावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वास्तविक ड्रेनेजची झाकणं रस्त्याच्या लेवलला असण्यासाठी महापालिकेनं ठेकेदारांना पैसे दिलेत, पण शहरात अनेक ठिकाणी ड्रेनेज चेंबरवरील झाकणं योग्य पातळीवर नाहीत. महापालिकेच्या बांधकाम विभागाकडे चौकशी केली असता नवीन रस्ते करताना प्रत्येक ठेकेदाराला ड्रेनेजची झाकणं योग्य पातळीवर असली पाहिजेत अशी अट आहे, पण कोणीही त्या अटीचं पालन करत नाही.